जय किसान विद्राव्य खत NPK तर 0 52 34 याचे फवारण्याचे फायदे.
हे बघा, आता मी जय किसानचं 0 52 34 हे आपण लिक्विड खत घेतलेलं आहे आपण फवारण्यासाठी. तुम्हाला हे आपल्याला 20 लिटरच्या पंपाला 80 ग्रॅम घ्यायचं हे फवारण्यासाठी. तर मी तुम्हाला आता हे तुम्हाला या पंपामध्ये दाखवत आहे. आता टाकीतो, आता पिशवी ही कापितो, पुढा फोडून तुम्हाला प्रत्यक्षपणे वापरायचं तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपल्याला हे जे 20 मिलीचं 25 मिलीचं बुच आहे, हे आपल्याला अंदाजे आपल्याला 80 ग्रॅम आपल्याला ही फवारण्यासाठी मेथीची भाजी आपल्याला फवारायची. हे भरून घ्यायचं असे आपल्याला अंदाजे आपल्या कमवाजायसाठी नाही आहे. 80 ग्रॅम आपण अंदाजे आपण हे 80 ग्रॅमचे दुसरं बूट टाकले नाही, 25 ग्रॅमचंही आपण ग्रॅमचे बूट टाकलं दुसरं, तर अंदाजे आपण 3 बुच घेऊ शकतो अंदाजे बा आपल्याला आपल्याकडे मोजण्यासाठी माप नाही आहे. तर हे बा अंदाजे झाला असेल 80 ग्रॅम झाला असेल. तर आता मी आता हे टाकून याच्यामध्ये तर पाणी टाकून घेतो आता. हे बघा, आता पाणी याच्यात टाकून घेऊन मस्तपैकी घालून आपल्या मेथीच्या भाजीला यांना फवारल्यामुळं असं होतं की भाजी आपली काळी हो आणि यांना फुटवा भाजी करील, कारण याच्यामध्ये नत्राचं प्रमाण कमी आहे. 0 52 34 34 हे जय किसानचं हे खत आहे. याची जी प्राईस आहे हे मी इथून आमच्या बारागाव पिंपरीमधून खताचं दुकान आहे, तर ते घुगे खताचं दुकान आहे घुगे म्हणून, तर त्यांच्याकडून मी हे काल 200 रुपयाला 1 किलोचं पाकिट आणलेली आहे. तर तुमच्याकडे केवढ्याला बसतं हे मला कमेंट करून सांगा मित्रांनो. 200 रुपयाला आपण हे आणलेलं आहे. तर आता पाणी भरून घेऊ आता.
पाणी भरून घेतल्यानंतर पाणी चांगलं स्वच्छ मस्त पाणी भरून घ्या, पंप भरून घ्या. मी तुम्हाला मिक्स करून तर चांगल्यापैकी मिक्स करून घ्या, म्हणजे मग फवारून आपल्याला रिझल्ट पण काही त्याच्यात मिक्स घ्यायची गरज नाही मित्रांनो. तर आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चांगलं पंप भरून घ्यायचं आता मस्तपैकी मिक्स करून चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मग पंप भरून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून. आता भरला आपला पंप, तर आता चालू करून आता मिक्स चांगलं मिक्सिंग करून घेऊ. हे बघा, असा मस्त फवारा पडला बाई असा बारीक आहे ना, असं मिक्स करून घेतलं, असं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी, ढवळून घ्यायचं पाणी खत आणि मस्त असं मिक्स होईल. हे बघा, असं चांगलं मिक्स करून घेतलं का म्हणजे आपल्याला त्याचा रिझल्ट बी व्यवस्थित भेटेल. हे बघा, झाला आता मिक्स. चला आता पंप भरायचा झाला, तर आता आपण पंपाचं झाकण लावून घेऊ. झाकण लावून घेतल्यानंतर आता झाला, आता भरला पंप. आता आपण पाटाशी लावून आता फवारून घेऊ. वातावरण असं ढगाळ झालेलं आहे आज वातावरण, तर पटकन फवारून घेऊ आता तुम्हाला मी आपले vlog Navnath Dawkhr vlog या चॅनलच्या मार्फत तुम्हाला प्रत्येकपणे दाखवत आहे. चला आपण आता तुम्हाला मी भाजी फवारताना दाखवतो. आता चाललोय आपण आता तुम्हाला आता पंप भरून आपण भाजी फवारणार. हे बघा मित्रांनो, आपली हे बघा इथं गोरा नाही होता उन्हाळ्यात, ते उपटून टाकले. आता इथं खोडवा धरील आता वांग्याचा. हे बघा आपले खोडा सुद्धा एकदम ऑर्गॅनिक औषध करून चालू झाला आता तो. थोडी वांगेने चालू निघत्या. हे बघा या गाव उन्हाळ्यातील मिरच्या आहे. हे बघा इथं पण गोराने मिरच्या लावल्या आता. हे पाहू शकता. हे बघा इकडं वर डोंगर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा आपल्या डोंगराकडची शेती तुम्हाला मी आपल्या विलॉग चॅनलच्या मार्फत दाखवत आहे. तर हे बघा, हे बघा, हे बघा आता आपण मेथी फवारण्यासाठी आता आपण आलेलो आहे. आता तुम्हाला आता मेथी फवारून सुरुवात करू आता आपण. चला चला आता आपण मेथी फवारण्याला सुरुवात करू आता. हे बघा आता मी तुम्हाला मेथी फवारीत आता. हाय हे बघा मेथी काळी क्यू पण येईल असं व्यवस्थित. वर डोंगर आहे, हे बघा पाहू शकता तुम्ही. बघा आता मेथी फवारा आपण एकदम व्यवस्थित. बघा एकदम अशी व्यवस्थित तुषार बारीक तुषार पडायला अशी जाड थेंब नाही पडला बाई, अशा फुल वापरून व्यवस्थित भाजी फवारायची एकदम. यांना म्हणजे आपली मेथी काळोखी आणि हे पण येईन एकदम भारी. हे आपण जय किसानचं 00 52 34 आपण हे मुद्रा विकत आणलेलं आहे. आपण काही याची काही जाहिरात करीत नाही, आपल्याला याचा रिझल्ट बसतो, मी वापरितो म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. आपण काही याची जाहिरात करीत नाही मित्रांनो. तुम्ही म्हणशाल तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही घेऊ शकता. मी माझ्या याच्यानुसार मी सांगतो, कारण आपण मी जे विद्राव्य खते जय किसानचं हे मी वापरितो, याचे रिझल्ट मला चांगले भेटलेले आहे, त्याच्यामुळे मी हे वापरितो. तुम्ही पण वापरू शकता. तुम्हाला जर वाटत असेल तर मी ज्या जाहिरात करतो असं काही नाही मित्रांनो. तर तुम्हाला जे वाटले ते तुम्ही वापरू शकता. माझं काय म्हणणं नाही तुमच्या याच्यानुसार, कारण दुकानदार म्हणत्या घ्या हे औषधं, घ्या ते औषधं, यांना रिझल्ट येईन, त्यांना रिझल्ट येईन. प्रत्यक्ष प्रॅक्टिकल आपण वापरून पाहण्यानंतर आपल्याला त्याच्यातील रिझल्ट भेटल्यानंतर, प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतर माणसाला समजतं का आपण या औषधात रिझल्ट आहे का नाही, ते मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा, एकदम भारी एकदम मेथी. काय झालं, जागी जागी वाढल्यामुळं वावर बांधलं ना, त्याच्यामुळं बी ओढलं गेलं. असं बी ओढलं गेलं, माळपावडीनं बांधल्या गेल्यामुळं बी असं गोळा झालं. काही ठिकाणी हे बी वाढलं गेल्यामुळं वरम्याला बी ओढून आलं. बघा, असं व्यवस्थित तुम्ही असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आपल्या खेडेगावातील मी असून या डोंगरा म्हणजे डोंगराच्या कडेला आपली शेती आहे, हे पाहण्यासाठी नजारा तर तुम्हाला व्हिडिओ मी बनवत राहीन. तुम्ही जर मला पाठिंबा द्या मित्रांनो, कमेंट करीत चला, नुसते पाहत्यात पण चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करीत चला मित्रांनो. मला पण मोटिवेशन, मला पण हे भेटन, प्रोत्साहन भेटन मला व्हिडिओ बनवण्यास. व्हिडिओ बनवायला भरपूर ते लागतं. हे बघा, आता वातावरण एकदम ढगाळ वातावरण एकदम. कमेंट करून सांगा मित्रांनो, मला व्हिडिओमध्ये काही शिकायला भेटलं असेल तर, काही चुकलं विकलं असेल तर मला सांगा कमेंट करून, काही चुकलं आहे का असं करीन मी, तो सुधारण्याचा माझा प्रयत्न करीन मी. तर कमेंट करीत चालला भावांनो मित्रांनो. तुम्हाला मी माझ्या व्हिडिओ मार्फत आपला डोंगर खेडेगावातील तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा मी प्रयत्न करीत आहे. हे बघा, हे काय झालं, हे सारे बांधले त्याच्यामुळं बी ना वरम्याच्या कडाला गेलं, मध्ये बी थोडं जरा बी वरम्याला वडून गेलं ना, त्याच्यामुळं साऱ्यामध्ये भाजी ना ती पातळ दिसते साऱ्यामधली भाजी. भाजीची आपली मरवईल नाही. तर व्हिडिओ बघा तुम्ही मित्रांनो, आपण पहिला एक व्हिडिओ टाकेले भाजी व मरवणे कोणती औषधं फवारायचे काय, तो व्हिडिओ आपण बनवून टाकेले याच्या अगोदरचा, तो बघा तुम्हाला भेटन पाहायला टाकलेला आहे मी. भाजी मरवणे म्हणून काय करायचं काय उपाय करायचे ते बघा तुम्ही. असेच मित्रांनो व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद धन्यवाद. हे फवारल्यामुळं, हे 0052 जयकिसानचं फवारल्यामुळं यांना भाजीला वाढत पण नाही, भाजी फुटवा करते. याच्यामध्ये नत्राचं प्रमाण 0% आहे, त्याच्यामुळं भाजी फुटवा करेन आणि काळी होईन आणि जोमदार वाढन. हे ज्या 05234 हे जे आपण आणलेलं आहे लिक्विड खत, यांना एकदम भाजी फुटवा करीन आणि एकदम व्यवस्थित होईल. धन्यवाद.